आज आपण बनवले मस्तपैकी चिकन सुक्का, ते अगदी झटपट कमी वेळात कमी साहित्यामध्ये. आज आपण मस्तपैकी चिकन सुक्का बनवतोय. त्याच्यासाठी इथे आपण अर्ध किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यात आपण आता काय टाकणार आहोत, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आता हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण दोन चमचे वाटण टाकून घेऊया आणि बाकीचं आपण शिज चिकन शिजवताना टाकूया. अर्धा चमचा इथे आपण हळद टाकलेली आहे, एक चमचा आपण लाल चटणी आणि अर्धा चमचा अजून म्हणजे दीड चमचा आणि चवीनुसार मीठ. आणि याच्यात आपल्याला आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि हे सगळं मॅरिनेशन आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे. मग तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे चिकन सुक्कं अगदी झटपट बनतं आणि कमी साहित्यात. तुम्ही वेळ नसतानाही बनवू शकता ते, खूप काही तामझाम नाही करावं लागत याला. आता आपण दहा पंधरा मिनिट किंवा पंधरा वीस मिनिट याला राहू देऊ. तर एका पॅनमध्ये आपण बटर टाकून घेऊया. तर याच्यात आपल्याला हे मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून घेऊया. आपल्याला हे फुल गॅसवर छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर पलट करूया. तर झाकण काढूया. वा, मस्त. तर आपल्याला चाळीस ते पन्नास टक्के चिकन इथे बटरमध्ये छान शिजू द्यायचं आहे. त्याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. त्याचं जे आपण टाकले मीठ वगैरे, लिंबू पिळलेलं आहे, लसूण आलं, त्याचंच पाणी सुटणार चिकनचं, त्याच्यात आपल्याला हे शिजू द्यायचं आहे.
अजून पाच मिनिट आपण शिजू देऊ. इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, मिरे, तेजपत्ता, धणे, मोठी विलायची, छोटी विलायची, बडीशोप, जिरं, जावित्री आणि दालचिनी. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार ना, चव खूप छान येणार चिकन सुक्काला. आपण आपला घरचा मसाला तर टाकतोच, पण जर असे खडे मसाले जर आपण भाजून दळून टाकले तर त्याला चव खूप छान येते ताज्या मसाल्यांची. याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे. हे बघा, आता हे खडे मसाले छान भाजले गेले. यांना गार होऊ द्यायचं आणि बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. आता हे चिकन आपण काढून घेऊया. तर तेल टाकून घेऊया. तेल तापू देऊया आपण. इथे आपण दोन मोठ्या साईजचे कांदे कापून घेतले. कांदे लाल होईपर्यंत आपल्याला छान फ्राय होऊ द्यायचे. आता कांदे फ्राय झालेले, त्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो बारीक होण्यासाठी, छान शिजण्यासाठी झाकण ठेवूया. आता हे खडे मसाले आपण बारीक करून घेऊया. झाकण काढूया. आता हे आपण चिकन बटरमध्ये फ्राय करून घेतलेलं होतं, म्हणजे हे आता ऑलमोस्ट चाळीस पन्नास टक्के शिजलेलं आहे. आता याच्यात आपल्याला आता हे जे आपण खडे मसाले दळून घेतलेत ना, ते टाकून घेऊया. याची चव एवढी भन्नाट लागते ना, खूपच छान. आणि त्याच्यातच हे आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर दळून घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे. सगळं मिक्स करून घेऊया. मीठ आपण मॅरिनेशन करतानाच टाकलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ वगैरे टाकायची गरज नाही. त्याच्यात आपण हळद टाकून घेऊया. नंतर लाल चटणी एक चमचा, घरचा मसाला दोन चमचा. आता हे सगळे मसाले आपल्याला आता छान फ्राय होण्यासाठी मिक्स करून घ्यायचे.
खूप छान चवदार लागते सुक्कं. तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकतात किंवा बिर्याणीबरोबर खाऊ शकतात किंवा नाही बिर्याणी बनवली, वेळ नाही, खिचडी बनवली मसाल्याची, त्याच्यावरही खाऊ शकता. आता याच्यावर आपण आता झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊ. आता झाकण काढूया. वा, मस्त दिसायला एवढं भन्नाट दिसतंय ना, चवही तेवढीच छान लागते याची. आता इथे आपण अर्धी वाटी दही टाकून घेतले. दहीमुळे चव खूप छान येते आणि ज्युसी बनते ते. आता त्याला पुन्हा एक आपण वाफ काढूया. तर त्याच्यात थोडा कढीपत्ता टाकून घेऊया. तर चिकन आता ऑलमोस्ट शिजायला आलेलं आहे. जर तुम्हाला असं हवं असेल तर असंही राहू देऊ शकता तुम्ही, ते पोळीवर खाऊ शकतात, मस्तपैकी भातावर खाऊ शकतात. पण आपण सुक्कं बनवतोय तर त्याला थोडं आपण अजून ड्राय होऊ देऊ. आता आता झाकण नाही ठेवायचं. आता गॅस थोडा आपण वाढवूया. तर इथे आपलं मस्तपैकी चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. लास्टमध्ये आपण आता गार्निशिंग कोथिंबीर. मस्तपैकी छान गरम गरम सर्व करायचं. चिकन हे आपलं छान शिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी घरच्याच मसाल्यांमध्ये, घरच्याच कमी साहित्यात आपण इथे चिकन सुक्कं बनवलं आहे. आता गॅस बंद करूया. मस्तपैकी छान टेस्टी तयार झालेलं आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तर घरातल्यांनाही सगळ्यांना आवडणार. कधीतरी असं वेगळ्या पद्धतीने हे चिकन सुक्कं बनवून बघा, खूप चवदार लागते. जास्त काही आपण तेल वगैरे मसाले वापरलेले नाही आहेत, अगदी कमी मसाले वापरलेले आहेत आपण. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, इथे आपण मस्तपैकी चिकन सर्व करून झाले. सोबत इथे आपण पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, कारण खूप मस्तपैकी टेस्टी लागते हे चिकन. आणि तुम्ही असंही खाऊ शकतात, असं नाही की त्याला चटणी वगैरे आवश्यकता आहे, पण चटणीबरोबर खूप टेस्टी लागतं ते.
एकदम मस्त छान चवदार झालेले आहे आणि छान शिजलेले पण आहे. आधी आपण त्याला बटरमध्ये शिजवल्यामुळे काय होतं ना, बटरचे फ्लेवर खूप छान मस्त येतात त्याच्यामध्ये. तर डायरेक्ट न शिजवता आधी मॅरिनेशन करून बटरमध्ये शिजवून घ्यायचं. तर बघा मैत्रिणींनो, इथे मस्तपैकी आपलं चमचमीत चिकन सुक्का तयार झालेलं आहे. तर लवकरच भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.